नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राजकारण करताना समाजकारणालाच प्राधान्य देणे गरजेचे आहे. सर्वसामान्य माणूस हा आमच्या कार्याचा केंद्रबिंदू आहे, असे प्रतिपादन निपाणी मतदारसंघाच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केले. गट-तट, भेदभाव व राजकारणाला दूर ठेवून प्रामाणिकपणे विकासकामे केल्यानेच बोरगाव शहराने झपाट्याने प्रगती केली असून निपाणीनंतर सर्वाधिक विकास कामांचा मान बोरगावला मिळाल्याचे त्यांनी सांगितले. रविवारी बोरगाव शहरात वॉर्ड क्रमांक पंधरा रामनगर येथे कुपनलिका, आलेमारी समाज येथे कुपनलिका तसेच खंडोबा देवस्थान कंपाऊंड बांधकामाच्या कामाचा शुभारंभ आमदार जोल्ले यांच्या हस्ते नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रारंभी नगरसेवक जंगटे यांनी स्वागत करताना सांगितले की आमदार जोल्ले यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे स्केअर सिटी विभागातून रामनगर बोरवेलसाठी पाच लाख, आलेमारी व गोंधळी समाजासाठी तीन पॉईंट पंच्याहत्तर लाख, सीसी रस्त्यासाठी दहा लाख तसेच खंडोबा देवस्थान कंपाऊंडसाठी पाच लाख अशा एकूण तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यावेळी आमदार जोल्ले म्हणाल्या, शहरातील रस्ते, गटारी, पथदिवे, पेव्हिंग ब्लॉक यासारख्या कामांना देखील लवकरच सुरुवात होणार आहे. बोरगावच्या विकासाचा वेग कमी होऊ देणार नाही. कार्यक्रमाला दादासो भादुले, बाबासाहेब चौगले, बी के महाजन, महिपती खोत, राणी बेवनकट्टी, उत्तम कदम, अजित तेरदाळे, महादेव ऐदमाळे, अजित कांबळे, श्रीपाल गोसावी, जितेंद्र पाटील, किशन गोसावी, राजू कुंभार, काकासाहेब वाघमोडे, नारायण आडेकर, फिरोज अफराज, राजू सक्कनावर, शंकर गुरव, दादा गुरव, बाहुबली चौगले, नितीन ताडेकर, भरत कांबळे, अण्णाप्पा डकरे, आयुब मकानदार, रामा फिरगनावर, भरत पाटील तसेच भाजप कार्यकर्ते व शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
व्यवस्था करायला पाहिजे वहिनी म्हणून माझ्याकडे मागणी केली होती. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून आज इथं एक लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करायला लागले. आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादानं. तुम्ही मतदान घातला नसता, निवडून दिला नसता तर मला हे काम करायला शक्य नव्हतं. आणि ज्या वेळेला तुमचं उपकार माझ्यावर आहेत, कारण तुम्ही मतदान घालून मला निवडून दिलाय, निवडून दिल्यानंतर माझं कर्तव्य आहे की तुमच्या सुखादुखामध्ये मी तुमच्या सोबत असायला पाहिजे, बोरगावचा विकास हे केलं पाहिजे आणि निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. आणि ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी गेल्या बारा वर्ष झालं मी करायला लागलो, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. कारण निपाणी नंतर जास्तीत जास्त निधी मी कुठंतरी घातलोय तर ते बोरगावमध्ये घातलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
ह्या वार्डमध्ये देखील शरद सांगितले तसं आजपर्यंत आठ साडेआठ लाखाचं कामकाज झालेलं आहे. परंतु इथं हे जे काही पाण्याचं मागणी केलं, खरोखरच पाणी हे फार महत्वाचं आहे. कारण पाणी नाही तर आपण महिला काही करू शकत नाही. घरात पाणी असलं तरच आमचं घर संसार स्वयंपाकघर सगळं चालणार आहे आणि प्यायला पाणी फार महत्वाचं आहे. म्हणून आपण इथं पाच लाखाचं स्केअर सिटी फंड मधून आपण इथं पाच लाखाचा निधी आज उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्वांनी देवाचरणी प्रार्थना करूया की बोर सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर पाणी पडू देत आणि ही गोड बातमी मी बेंगलोरला पोहोचायच्या आधी तुमच्याकडून मला यावं हे मी देवाचरणी प्रार्थना करतोय. आणि हे अ, बोरवेल करून पाचशे चाळीस फुटाचा पाईपलाईन देखील ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. म्हणजे कुठं कुठं पाण्याचं चाव्याचं काय कनेक्शन पाहिजे, कुठे काय प्रॉब्लेम्स आहेत ते शरद सगळं सांगितलं होतं की त्यांना कसं पाहिजे तसं करून घ्या म्हणून, ते देखील आज करण्याचं, हे पाणी पडल्यानंतर हे ते करण्याचा देखील आपण प्रयत्न करूया. तर अजूनही काय तर पाहिजे असेल तर इथं खंडोबा मंदिरला आता हे झाल्यानंतर तिकडे देखील आपण पाच लाखाचा निधी दिलेला आहे खंडोबा मंदिरसाठी, आणि पाच लाखाचा निधी खंडोबा मंदिर पूर्ण झालं नाही तर परत आणि देऊन ते खंडोबा मंदिर देखील आपण पूर्णत्वाकडे नेतोय. असे अनेक कामं तिथं केलेलं आहे. हे झाल्यानंतर अनेक कुठं आलेमारी समाजात देखील आज तुमच्यासारखंच बोर ओपनिंग करणार आहे. त्यांना दोन एकर जे काही राहायला साईट पाहिजे होतं ते देखील खूप प्रयत्न करून मी मंजूर करून दिलेला आहे. मी जे काही सेवा करण्याचं माझ्याकडे तुम्ही आशीर्वाद करून निवडून दिलाय ते सेवा करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करायला लागलोय. असंच तुमचं सगळ्यांचा प्रेम विश्वास आपल्यावरती राहू दे, आपल्या नेत्यांच्या वरती राहू दे. आणि आज खरोखरच हे पाण्याचं करून चालू हे मला देखील समाधानकारक आहे, कारण लवकर पाणी आलं की लवकर तुमचं समस्या निवारण होऊ देत असं सांगून मी इथं थांबतोय. परत आणि एकदा वेळ काढून येतो, तुम्हाला भेटतो आणि सगळ्यांनी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.